नमस्कार मंडळी, Marathi chavमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण हिरव्या मुगापासून दोन अगदी छान पौष्टिक आणि चविष्ट अशा रेसिपीज बघणार आहोत. मुलांच्या टिफिनसाठी असू देत किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी खूप छान रेसिपीज आहेत. व्हिडिओ थोडासा मोठा असला तरी शेवटपर्यंत बघत राहा, तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडेल. तर वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर मी इथे एक वाटी अख्खे मूग रात्रभर पाण्यात भिजत ठेवलेले होते आणि आता ते अगदी फुलून दुप्पट झालेले आहेत. तर आता आपण यातलं जास्तीचं जे पाणी आहे ते काढून घेणार आहोत आणि हे मिक्सरला जाडसर वाटून घेणार आहोत. अगदीच बारीक आपल्याला मुगाची पेस्ट करायची नाही आहे, हलकेसे ते जाडसर टेक्स्चर त्याचं हवं आहे. तर आपण मिक्सरला थोडं थोडं करून ते वाटून घेऊयात आणि वाटताना कमीत कमी पाण्याचा आपल्याला वापर करायचा आहे. तोपर्यंत आपण दुसरं साहित्य बघूयात. तर इथे मी आठ दहा लसणाच्या पाकळ्या, तीन ते चार हिरव्या मिरच्या, एक उकडलेला बटाटा घेतलेला आहे, एक मध्यम आकाराचा कांदा आणि कोथिंबीर घेतलेली आहे आणि कोरडं साहित्य आपण पुढे बघणारच आहोत. तर इथे आपले हिरवे मूग अगदी छान जाडसर वाटून तयार झालेले आहेत. तुम्ही टेक्स्चर बघू शकता, या टेक्स्चरमध्ये आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. आता आपण यात उकडलेला बटाटा किसून घालून घेणार आहोत. आता बटाटा थोडा मोठा होता आकाराने म्हणून मी एक घेतला, लहान असतील तर दोन घेतले तरी देखील चालणार. आता आपण यात बाकीचं साहित्य घालून घेऊयात. तर हिरवी मिरची आणि लसूण जाडसर मिक्सरला वाटून घेतलेले होते ते घालून घेतलेत. आपण यात बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे, कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि आता आपण कोरडे मसाले यात घालून घेणार आहोत. तर सगळ्यात अगोदर इथे अगदी चिमूटभर हिंग घालून घेऊयात, पाव चमचा हळद घालून घ्यायची आहे, अगदी पाव चमचा इथे आपण साखर घालून घेणार आहोत. साखर नक्कीच घाला. सोबतच इथे अर्धा चमचा मी आमचूर पावडर घालून घेते, ती नसेल तर आपण लिंबाचा रस घातला तरी देखील चालणार आहे. अर्धा चमचा काळं मीठ आणि अर्धा चमचा साधं मीठ, म्हणजे चवीप्रमाणे आपण मीठ घालून घेतलेलं आहे. आता हे सगळं मिश्रण आपण एकत्र करणार आहोत आणि यात अजून एक पदार्थ घालायचा आहे. मुगाची आपण मिक्सरला भरड करून घेताना त्यात जर पाण्याचा वापर आपल्याकडून चुकून जास्त झाला तर मिश्रण पातळसर होतं आणि त्यासाठीच मग आपल्याला आता इथे पोह्यांची आपण एक जाडसर पावडर मिक्सरला करून घ्यायची आहे आणि ती इथे मी दोन चमचे घालते. म्हणून मूग वाटताना कमीत कमी पाण्याचा वापर करा. तर इथे अगदीच पीठ खूप सैलसर नाही आहे म्हणून मी दोन चमचे पोह्यांची पावडर घालून घेतलेली आहे. याऐवजी तुम्ही तांदूळाचं पीठ घातलं तरी देखील चालणार आहे. आणि पोहे घातल्याने काय होतं, ते जास्तीचं जे पाणी आहे ते पोहे छान शोषून घेतात आणि मिक्स मिश्रण आपलं थोडं घट्टसर होतं. आता या मिश्रणाचं आपण कटलेट करून घेणार आहोत.
तर आपल्याला हवं त्या आकारात आपण छानसे कटलेट करून घेऊयात. म्हणजे तुम्हाला जसे थोडे जाडसर किंवा हलकेसे पातळ जसे आवडत असतील त्याप्रमाणे कटलेट तुम्ही करून घेऊ शकतात. तर आपण याच मिश्रणाचे दोन पदार्थ करणार आहोत, म्हणून व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर इथे मी एक पाच कटलेट करून घेणार आहे आणि कटलेट झाल्यावर आपण छान त्यांना शॅलो फ्राय करून घेणार आहोत. तर अगदी छान आकार देता येतो, मिश्रण छान घट्टसर असलं ना की अगदी सुरेख कटलेटला आकार देता येतो. तर आता इथे आपले कटलेट तयार झालेले आहेत आणि आपण लगेच त्यांना शॅलो फ्राय करायला घेणार आहोत. तोपर्यंत बाकीचं मिश्रण आपण झाकून ठेवून देऊयात. तर गॅसवर मी तवा तापवत ठेवलेला आहे आणि त्यावर आता सुरुवातीला थोडं तेल घालून घेणार आहे, जेणेकरून कटलेट अगदीच तव्याला चिकटू नयेत. आपण सुरुवातीला थोडं तेल जास्त लागतं कारण पहिली बॅच असते, त्यामुळे थोडं चिकटण्याची भीती असते. तर आता आपण यावर कटलेट ठेवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम ही आपल्याला मीडियम ठेवायची आहे, अगदीच हाय नाही आणि अगदीच लोही नाही. मीडियम फ्लेमवर कटलेट आपल्याला शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. कटलेटची एक बाजू होण्यासाठी कमीत कमी तीन ते चार मिनटं लागतात, म्हणजे कटलेट दोन्ही बाजूनी छान खरपूस भाजून घेण्यासाठी आपल्याला एक आठ ते नऊ मिनटं लागतात. आता तुम्ही गॅसची फ्लेम कशी ठेवतात यावरही वेळ हा थोड्याफार प्रमाणात कमी जास्त लागू शकतो. तेल शॅलो फ्राय करताना तेल खूप कमी लागतं आणि चविष्ट लागतात, शिवाय ते पौष्टिक तर आहेत हे तुम्हाला माहितीच आहे, त्यात वेगळं काही सांगायला नको. आता तीन ते चार मिनिटांनंतर कटलेटची एक बाजू अगदी छान मस्त ब्राऊन झालेली आहे. आपण त्याला पलटवून घेऊयात आणि आता पुढचे तीन ते चार मिनटं दुसरी बाजू देखील छान खमंग खरपूस अशी भाजून तयार होईल. मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी अगदी छान पदार्थ आहे. मुलं खूप आवडीने खातात आणि शिवाय आपला जो हट्ट असतो मुलांना पौष्टिक खाऊ घालण्याचा तोही इथे पूर्ण होतो. त्यामुळे अगदी झटपट आणि टेस्टी रेसिपी आहे, नक्कीच करून बघा. आणि खूप काही जास्त इन्ग्रेडियंट यात नाही आहेत, म्हणजे अगदीच बेसिक रोजच्या वापरातले आहेत. तर झटपट आणि मस्त असे आपले कटलेट इथे तयार झालेले आहेत. तर आता आपण हे सगळे कटलेट दोन्ही बाजूने बघा अगदी छान खरपूस भाजून घेतलेले आहेत आणि आता आपण एका डिशमध्ये हे कटलेट काढून घेऊयात. अगदी सात आठ मिनिटात क कटलेट अगदी छान खरपूस भाजून तयार होतात. पटकन आपण त्यांना डिशमध्ये काढून घेऊयात आणि तोपर्यंत लगेच आपण दुसऱ्या पदार्थाची तयारी करूयात. तर त्यासाठी मी इथे कढईत पाणी तापवत ठेवलेलं आहे आणि यावर मी चाळण ठेवून घेणार आहे आणि चाळणला मी आतून तेल लावून घेतलेलं आहे. आता यावर आपण उरलेला जे मिश्रण होतं त्याचे मुटके करून घेतलेले आहेत आणि ते आपण छान वाफवून घेणार आहोत.
हे मुटके आपण एक दहा ते बारा मिनटं वाफवून घेणार आहोत. या मिश्रणाच्या दोन्ही रेसिपीज खूप छान लागतात, नक्कीच करून बघा. आता आपण यावर झाकण ठेवूयात आणि एक दहा बारा मिनटं याला छान अशी वाफ येऊ देऊयात. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. तर दहा बारा मिनटानंतर आपण बघूयात की मुटके कसे वाफलेले आहेत ते. आणि बघा, अगदी सुरेख वाफलेले आहेत आणि छान हलके फुलके झालेले आहेत. आता आपण यांना थंड होण्यासाठी ठेवून देऊयात. तर आता इथे मुटके अगदी छान थंड झालेले आहेत आणि वजनाने एवढे छान हलके फुलके लागत आहेत ना ते. आणि आता आपण सोड्याचा वापर वगैरे काहीही केलेला नाही आहे. आपण एकाच मिश्रणापासून दोन्ही पदार्थ बनवलेले आहेत. तुम्हाला जे सोपं वाटेल ते तुम्ही अगदी आवडीने बनवून खाऊ शकता. आता आपण याचे एक लहान लहान आकारात तुकडे करून घेणार आहोत आणि इथे सगळ्या मुटक्यांचे मी तुकडे करून घेतलेले आहेत, म्हणजे आपण काप करून घेतलेले आहेत आणि पटकन त्याला फोडणी देऊन घेऊया. तर त्यासाठी गॅसवर कढई तापवत ठेवलेली आहे. त्यात आपण एक पळी तेल घातलेलं आहे. तेल छान तापलं की त्यात आपण मोहरी घालूयात. मोहरी छान तडतडली की त्यात आता आपण अर्धा चमचा जिरं घालून घेऊयात आणि लागलीच त्यात आता आपण एक चमचा पांढरे तीळ घालून घेऊयात. फोडणीमध्ये तीळ घातले ना की चव अगदी छान येते. आता यात आपण जे मुटक्यांचे लहान आकारात काप करून घेतले होते ते घालून घेऊयात आणि याला छानसं परतून घ्यायचं आहे. एकाच मिश्रणापासून या दोन्ही रेसिपीज ज्या आपण बनवल्या आहेत त्या दोन्ही छान टेस्टी लागतात. तुम्हाला जी रेसिपी आवडेल ती तुम्ही बनवू शकता किंवा एकच मिश्रण करून दोन्ही रेसिपी थोड्या थोड्या करून बनवू शकता. आता यावर आपण एक फायनल टच देऊयात, म्हणजेच यावर वरून चाट मसाला छान हाताने मी भुरभुरवून घेते आणि चाट मसाला घातला ना की चव एकदम नेक्स्ट लेवलची लागते. तर आता पुन्हा चाट मसाला घालून हलकंसं मी याला परतवून घेतलेलं आहे आणि आता आपण दोन्ही डिशा सर्व करायला घेऊया. तर इथे आपल्या हिरव्या मुगापासून दोन भन्नाट रेसिपीज तयार झालेल्या आहेत. पौष्टिक तर आहेच, शिवाय चवीलाही खूप खूप छान लागतात. नक्कीच करून बघा आणि खूप कमी वेळात होतात, खूप जास्त इन्ग्रेडियंट नाही आहेत, म्हणजे अगदीच बेसिक घरातले पदार्थ वापरून आपण केलेला आहे. तर नक्कीच ही रेसिपी ट्राय करून बघा. आजच्या या दोन्ही रेसिपीज तुम्हाला कशा वाटल्या हे कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. रेसिपीज तुम्हाला आवडल्या असतील तर पटकन व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर अशा छान छान रेसिपीज सोप्या पद्धतीने शिकून घेण्यासाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि त्याबरोबरच बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन लगेच मिळेल. तर पुन्हा भेटूयात छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.